देणं गरजेचं आहे, परंतु इथे स्वार्थ पुढे लांब जातच नाही. मला वाटतं आज आपण जे पाहतोय, अनुभवतोय, ते चित्र कशाच्या गोल फिरतंय? फक्त कुटुंबाच्या गोल. मला सांगा, जे माझा उपशाखा आमचे सहकारी होते उपशाखा प्रमुख, एक चांगली पोरगी त्यांची काम करणारी होती. आज आम्हाला दुःख
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, मुंबईमध्ये सध्या तर प्रचाराचं वातावरण एकदम तापलंच आहे आणि प्रत्येक पक्ष हेच बोलतोय की मी जिंकणार. पण तुम्हाला एक सांगायचं म्हटलं तर आम्ही जे छोटे मोठे जे यूट्यूबर असतात ते गल्ली बोळातून फिरतात, त्यांना बरोबर माहिती आहे. कारण का मी प्रत्येक प्रचारामध्ये ज्या वेळेला जाऊन बघतो तर जवळजवळ दहामधला नऊ लोक तरी सांगतात आम्हाला उद्धव साहेब पसंत आहे. तर मित्रांनो, यावरून ओळखा तुम्ही की आपल्याला ह्या मुंबईमध्ये महापौर कोणाचा बनणार आहे. तर मित्रांनो, कारण कसं असतं, जमिनी हकीकत हे कोण सांगू शकतात, ते जमिनीवर फिरतात तेच सांगू शकतात, गल्लोगल्ली फिरतात तेच सांगू शकतात. कारण प्रत्येक प्रचारामध्ये जेव्हा आम्ही जाऊन बघतो त्यावेळेला आम्हाला सरळ माहिती पडतं की ह्या वेळेला निवडणूक आहे, ह्या कशा प्रकारे होणार आहे आणि कोण जिंकणार आहे. तर आम्ही ज्या वेळेला फिरतो, जर कोणाला एखाद्याला विचारायला गेलं तर प्रत्येकाच्या तोंडात एकच असतं की आपला उद्धव बाळासाहेब ठाकरे. तर असं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण जर व्हिडिओ बघितला तर माहिती पडेल प्रचारावर. कारण आता ज्या वेळेला आम्ही प्रचारला आहोत तर तुम्हाला कळेल की कोणाच्या बाजूने किती लोक आहेत, प्रचाराला किती लोक सामील आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पडेल. त्याच्यावरूनच तुम्ही ओळखू शकता की ही जी निवडणूक आहे ती कोण जिंकणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती शेवटपर्यंत हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पण जोगेश्वरीतली परिस्थिती काय आहे, ह्या परिस्थितीचा अनुभव आपण सगळेजण घेत आहे आणि ती मनामध्ये चीड तुमची आहे, ती चीड माझ्या मनामध्ये देखील आहे. त्याच्यामुळे मी इथे एक वर्ष आमदार झालो आहे. मी दोन वेळा दहा वर्ष सत्याहत्तर मध्ये नगरसेवक म्हणून काम केलं आहे. सत्याहत्तर मध्ये जरी काम केलं तरी सत्याहत्तर, अठ्याहत्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर या सगळ्या चाळी वार्डातल्या लोकांची आपण सगळेजण शाखेच्या बाजून कामं करत होतो. शिवानी वहिनी एक वर्ष एक वेळ नगरसेविका होती. लोणाताई पंधरा वर्ष आमच्याबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतायत. त्याच्यामुळे जोगेश्वरीतल्या व्यथा, जोगेश्वरीतल्या अडचणी ह्या इथे बोलणं फार गरजेचं आहे. आणि मला वाटतं तुमच्या मनामध्ये संभ्रम आहे, बोलू कसं, सांगू कसं, पण जी खतखत आहे खतखत आहे, ही खतखत तुमच्या मनामध्ये आहे, ती मी बाहेर काढली पाहिजे, हे माझं काम आहे. आणि त्याच्यामुळे एकोणीसशे चौसष्ट साली आमचा जन्म पण नव्हता झाला, ते देखील आता आपल्याला भेडसावत आहेत. आणि का भेडसावत आहेत? ते अशासाठी भेडसावत आहेत की एकदा निवडून गेलो की नंतर हे लोक हे माझे नोकर आहेत, हे कोणतरी आहेत, ते माझ्या पायाजवळ येतील तेव्हा मी त्यांचं काम करेन. ही जेव्हा वृत्ती समोर होती, ही आपण पंधरा वर्ष अनुभवलेली आहे. या वृत्तीमुळे आज जोगेश्वरीतली सगळी जनता त्रस्त आहे, हे सत्य आहे. आहे की नाही? खरं खरं आहे की खोटं आहे? मला सांगा, आता ही निवडणूक आहे, ही नगरसेवकाची निवडणूक आहे. या नगरसेवकाच्या निवडणुकीमध्ये आपण आपल्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्याच्यामुळे जे वर्षानुवर्ष आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी काम करतात त्यांना कुठेतरी त्यांचं कौशल्य दाखवायचं, त्यांच्या लोकांची सेवा करण्याची संधी, त्यांचा अनुभवाचा उपयोग करून देणं गरजेचं आहे. परंतु इथे स्वार्थ पुढे लांब जातच नाही. मला वाटतं आज आपण जे पाहतोय, अनुभवतोय, ते चित्र कशाच्या गोल फिरतंय? फक्त कुटुंबाच्या गोल. मला सांगा, जे माझा उपशाखा आमचे सहकारी होते उपशाखा प्रमुख, एक चांगली पोरगी त्यांची काम करणारी होती. आज आम्हाला दुःख वाटतं, विचाराने प्रेरित होऊन ह्या जनतेच्या भावना, जोगेश्वरीतल्या जनतेच्या भावना समोर लक्षात ठेवून आम्ही काम केलं आणि काम आम्ही चुकीच्या माणसाबरोबर केलं, ही आमच्या मनामध्ये खतखत आहे, हे आमचं दुःख आहे आणि हे तमाम जोगेश्वरीकरांचं दुःख आहे. मला वाटतं जोगेश्वरीमध्ये आज साठच्या जवळपास मोठ्या एस आर योजना रखडलेल्या आहेत, साठ पेक्षा जास्त, जवळजवळ शिवदर्शन आणि पस्तीस सोसायट्या, साडेसात हजार लोक आज रस्त्यावर आहेत, त्यांचं भविष्य अंधार आहे. शिवदर्शन सोसायटी साडे अकराशे लोक आता भाडं नाहीये, घर घर नाहीये जागेवर. आणि ते पंधरा वर्षाचे मोठे आमचे आमदार असताना सुद्धा ते सुटू शकले नाही. शेवटी सरकार त्यांचं आहे, निश्चितपणाने सरकारच्या हातामध्ये आहे, पण याचा आवाज अजून पण कधी उठला नव्हता. तो बाळांदरला उठवायला लागला. जेव्हा हे शिक्षण आहे ना, आमच्या लोणादिदीला कोणती म्हणत होतं कमी शिकलेली आहे, अरे या सामाजिक क्षेत्रात पुस्तकी ज्ञानाची काय गरज नाही.
या आमच्या रणरागिणी आहेत ना, त्या पण ग्रॅज्युएट पदवीधर माणसापेक्षा या समाजसेवेमध्ये चांगलं काम करू शकतात. असे अनेक उदाहरणं या मुंबई शहरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून, बाळासाहेबांच्या माध्यमातून आपण पाहिलेली आहे. एक माहिती आहे तुम्हाला, लोअर परळला एक चव्हाण म्हणून आमच्या नगरसेविका होत्या, माजी नगरसेविका, आम्ही लहान होतो तेव्हा. त्या नऊवारी साडी नेसायच्या, तंबाखू पाणी म्हणजे ते पान खायच्या, ते करत होत्या ना. आणि त्याच्यामुळे कोणा शिक्षणावर आणि व्यक्तिगत तुम्ही कसलंही करताय, तुमचं परफॉर्मन्स दाखवा ना. तुम्ही या विभागामध्ये निवडून गेल्यानंतर एकही माणूस तेहतीस वर्ष कशाला म्हणतो तो, तीन तप तीन तप जी संधी लोकांनी दिली त्या तीन तपामध्ये आज पंचवीस टक्के सुद्धा जोगेश्वरीचा विकास झालेला नाही. हा विकास काय असतो हा निश्चितपणाने तुमचा सगळ्यांच्या मध्ये वावरून या समाज सामाजिक क्षेत्राचा अनुभव जो काय तो आणखी मी एक दोन वर्षामध्ये दाखवेन तुम्हाला. कारण या विभागामध्ये मोठी मोठी पदं बाळासाहेबांनी दिली. स्टँडिंग कमिटी चेअरमन म्युनिसिपालिटीचा विचार करूया, स्टँडिंग कमिटी चेअरमन मध्ये सगळं काही करता येतं, परंतु एक तरी रस्ता खोला झाला का? एक तरी कुठलं डेव्हलपमेंटचं विकासाचं काम एखादं अकराशे काम झालं का? जे शासनाच्या माध्यमातून महानगरपालिका सत्ता संपत्तीपेक्षा ह्या ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद, त्याच्या भावना भावना ह्या फार महत्वाच्या आहेत. मी साधा माणूस आहे, पण रस्त्याने जाताना आमच्या आंबरेसारख्या माणसाच्या समोर नजरेला नजर फिरवून चालतो, कारण या जोगेश्वरी मधला ज्येष्ठ नागरिक, जोगेश्वरी मधला शिवसैनिक हा कुठल्या तरी आमिषाला बळी पडणार नाही, कुठल्या तरी भेटवस्तूंना बळी पडणार नाही, कुठल्या तरी पेपर म्हणून टाकलेल्या पाकिटाला बळी पडणार नाही. कारण त्याच्या समोर बाळासाहेबांचा विचार आहे आणि तो विचार घेऊन जेव्हा इथला रहिवासी राहतो, इथला विचार घेऊन तो रहिवासी आम्हाला आशीर्वाद देतो, त्यावेळेला आमचं कर्तव्य असतं की त्या सर्वसामान्यांची सेवा करणं, त्यांचे असलेले प्रश्न सोडवणं. त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिका ही दहा वर्ष माझं काम तुम्ही पाहिलंय. हा बाजूचा नाला दोन हजार सतरा दोन हजार ब्याण्णव ते दोन हजार सतरा पंचवीस वर्ष गेली, कधी झालं होतं का?
आणि हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस मनसे या युतीची मी अधिकृत उमेदवार सौ शिवानी शैलेश परब आपल्यासमोर उभी आहे. या व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर व्यक्ती, मला महाराष्ट्र निर्माण सेना मनसे, माझ्या बरोबर आता त्र्याहत्तरच्या अधिकृत उमेदवार सौ लोधा रावत, आणि इथे सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्वांची नावं घेत नाही त्याबद्दल क्षमस्व. आणि इथे सर्व उपस्थित असलेले सर्व रहिवासी आणि सर्व गटप्रमुख कार्यकर्ते, खरं तर आपल्या ज्येष्ठ मान्यवर व्यक्तींनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि अजून मोलाचं मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे. परंतु मी एक थोडक्यात काही शब्द सांग, पण नगरसेवक असताना केलेली कामं मी खरंच हक्काने सांगेन की माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी जेव्हा आम्हाला त्या विभागाची जबाबदारी दिली होती, पुनश्च एकदा नगरसेवक होण्याची संधी तर मिळालीच आहे, पण मागील पाच वर्षामध्ये जेव्हा नगरसेवक होते तेव्हा मी विभागातली नागरी कामं तर केलीच, पण त्याशिवाय तीन नव्याने उद्यानं देखील उभी केली. मग ती उद्यानं उभी करत असताना मग ज्या मुंबई महानगरपालिकेची आपल्याला संधी मिळाली त्या संधीचं मी सोनं करायचं हे ठरवलं होतं. त्यामुळे विभागात आता पुन्हा एकदा या विभागाची जबाबदारी मिळाली आहे. त्यावेळेस मी आपल्या सर्वांना एकच सांगेन की विभागातली नागरी कामं इतर होणारच आहेत, मग पाण्याच्या समस्या असो, विभागातले शौचालय असो किंवा इतर काही विकास कामं असो, त्यासाठी मला आपण सर्वांची मदत लागणार आहे आणि ती मदत आपण मला सर्व तर करणारच आहात. ती तो आशीर्वाद आशीर्वाद मागत असताना येत्या पंधरा जानेवारीला मी माझं बटनाचं चिन्ह सांगणार आहे, तुम्ही नंतर सांगा ते. माझं बटन क्रमांक आहे तीन आणि चिन्ह आहे मशाल, कारण आपल्या दोन्ही विभागांच्या मिळून लागलेल्या आहेत म्हणून मी ते सांगते आहे तुम्हाला. तर ते आपण अवश्य न विसरता आज दहा दिवस तुम्ही माझ्याबरोबर प्रचार करत आहात आणि तो प्रचार करत असताना आपण कुठेही थांबलेले नाही आहात आणि यापुढे देखील थांबणार नाही आहात. आता जास्त काही न बोलता मी थोडक्यात दोन शब्द आपले संपवते. जय हिंद, जय भारत.
मी या ठिकाणी खास करून उभा याच्यासाठी आहे, मार्गदर्शन करणं एवढा मी मोठा नाही आहे. मी शिकलोय तर तुमच्या कार्यकर्त्याकडून सगळं राजकारण समाजकारण शिकलेलो आहे.